असं सगळ्यावर बायांचं डिवायडिंग कोण करताय, आपलं माळवं कोण लावतंय, मेथीची पेंडी केवढ्याला जाती, ही सगळं.
आदरणीय व्यासपीठ, तर परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार माननीय प्रवीण दशरथ माने उर्फ भैया, भैयांनाच मतदान का करायचं व भैया साहेबांनाच आमदार का करायचं, त्याचे एक साधं उदाहरण तुम्हाला देतो. भैया साहेब हा पहिल्यापासून गोरगरिबाचा या असून तर हे आता चालू आमदारांनी काय केलं, एकाने म्हणायचं म्या रस्ता केला, एकाने म्हणायचं म्या जळका ऊस नेला. अरे जळका ऊस नेला मग कुठं रस्ता केला, ही काय कारण नाही ती आमदारांची काम करायची तर भैयासाहेबासारख्यांची करायची. ज्यांच्या कुठलंही वैचारिक पद नसताना भैयासाहेबांनी तुम्हाला नोकरी लावतोय, लग्न करतोय, ज्याचं लग्न जमत नाही त्याला विवाह काय ती म्हणते कार्यवाहक बी बघून देतोय. आणि एवढा मोठा जर माणूस आपण जर मागत होत असेल तर ह्या आपलं काहीतरी चुकतंय. तर येता येत्या वीस तारखेला समोर बटन दाबून माननीय प्रवीण भैया यांना प्रचंड मताने विजय करून, आणि भैयासाहेब बापूंनी तर सांगितलं यांच्या बरोबरीत नाही पण ह्यांच्यापेक्षा वेळ पडली तर चार दोन मतं जास्त पाडू एवढी ग्वाही देतो. एवढं बोलून नाही, एवढं बोलून नाही अजून. आणि तरी काय लोक म्हणतात माळी समाज फुटला, माळी समाज फुटला, सगळी माळी गेली. अरे माळी गेली आम्ही काय ऐकी अजून ती ती गाडी ती नुसतं चार माळी गेलं म्हणून नाही, भरपूर माळी इथं आणि तुम्हाला कायमची साथ मिळेल. एवढं बोलून माझी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही, त्यांना बोलायचं नाही, तुमच्यापाशी काम आहे.
नमस्कार. आज आपल्या भावडी पंचक्रोशीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद मागण्यासाठी आणि आपला संवाद साधण्यासाठी भावडी या गावामध्ये आलोय. आल्यानंतर बावडीमध्ये कशावर नंतर सांगत नाही आमच्या अंगावर या ठिकाणी वर्षाव केला आणि ओवळलं माझ्या माता भगिनी. प्रेम आपुलकी बावडी गावामध्ये पहिल्यापासून आहे. आमच्या माने परिवाराचे आणि बावडीचे खूप जुने ऋणानुबंध आहेत. तिथले वडीलधारी सगळी माता भगिनी इथं उपस्थित आहेत. बांधवांनो, खरंच बावडीने खूप आमच्यावर प्रेम केलं. माझ्याकडे बापू आलो, आशीर्वाद मागितला, सगळ्यांना आशीर्वाद दिला. मला मताधिक्य बावडीमध्ये मिळालं. बावडी कधीच विरोधात नव्हती, पण मी उभा राहिल्यावर किंवा दादा असताना जी काय बावडीचा रुटीन चालू झाली, चालूच झाली. त्यामुळे आपल्या आशीर्वादामुळे त्या परिसरामध्ये मला विकास करता येतात, प्रामाणिक बावडीमध्ये विकास कामं केली. आणि कसं आहे देवीदास मामा, शंभर टक्के मी नाही काम करू शकलो, त्याच्याकडे शंभर टक्के मी काम नाही करू शकलो, पण आपल्यात काय सभापती पदाला जीव काय जात्या होता तेवढं आपण काम या ठिकाणी प्रामाणिकपणे करू शकलो. आणि भावना आहे फक्त पोराला निवडून व्यासपीठ कार्यक्रम खूप झालेला आहे. आपल्या गावातील सगळी सहकारी तरुण सहकारी आहे. काय दिसते ती, काय दिसत नाही, काय हरकत नाही, बरोबर आहे का? दिसत नसणारे बी करतात मतदानाची अपेक्षा आहे. हा, अदृश्य म्हणायचं. हा, हे दृश्य आणि ते अदृश्य, बरोबर आहे का? आता आपल्या तालुक्यात अदृश्य आणि दृश्य ही संख्या आता सुरू झालेली आहे. त्यामुळे इथल्या बांधवांना मला विनंती करायची आहे, आमचा प्रचार करायचा जर काय कोणाला करायची, आमचा प्रचार करायचा जर काय कोणाला अडचण असली तर आपलं गपचूप मतदान करा, आमची काही हरकत नाही, बरोबर आहे? आपला आशीर्वाद वाया जाणार नाही. आणि तुम्हाला सांगू का, जिकडं जाईल तिकडं परिवर्तन विकास आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळतोय, प्रचंड गर्दी आहे. बघा, त्यांच्याकडे दोन पक्ष आहेत, दोन नेते आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन माजी मंत्री आहेत, सगळं प्रशासन त्यांच्या बाजूला आहे. आणि गर्दी कुठे आहे? इकडे आहे. खरं आहे का नाही? कशाचं प्रतीक आहे? जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे. आम्ही ज्या गावामध्ये जातोय त्या गावामध्ये प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे. शेजारी नदी आहे. मला सांगा, या भीमा नदीवर एक तरी तीस वर्षात बुडीत बंधारा झालाय का? तिथे बुडीत बंधारा झाला या परिसरात तर बारा महिने शेतकऱ्यांना पाणी मिळेल. तिथली लोक भूमिपुत्र आहे, त्यांच्या जमिनी गेल्या, त्या त्या लोकांना पाणी मिळत नाही. आठ महिने पाणी मिळतं, चार महिने मोकळं होतं. झालेली काहीच वाटत नाही. त्यामुळं उजनीच्या पाण्याचं नियोजन आपण या ठिकाणी तुम्ही आशीर्वाद दिला तर करू. यावर्षी मायनस साठ झालं, किती पाणी खाली गेलं, किती काढावं, कोट कोट रुपये घालावलं, वायरी वाढवल्या, गाठण टाकलं, मोटरा टाकल्या, किती त्रास होतो मला सांगा. गरज म्हणजे जर संधी दिली तर ऊसावर प्रक्रिया करणारा उद्योग चांगला करू. शेतकऱ्यांना आता पैसे मिळत नाही, भाव वेळेवर मिळत नाही, ऊस वेळेवर लागत नाही. ही शेतकऱ्यांची सगळ्यात प्रमुख समस्या आहे. ती आपण या ठिकाणी ठेवा. वेळेवर दर बी चांगला देऊ. तिथं सगळे ज्येष्ठ या ठिकाणी आहेत, वामन तात्या आहेत, देवीदास नाना आहे. मला सांगा, कुठं कारखाना असा होता तुम्ही माझ्याकडे सगळे यायचा, कधी तुम्हाला वाटलं का हो एखाद्या कारखाना चेअरमन जातो मी? आपण की एकामेकालाही उत्साह की आपण केलं पाहिजे. तुम्ही मला केलं, आपण तुम्हाला एकामेकाला सहकार्य असलं पाहिजे गणेशराव. त्यामुळे आपण वेळोवेळी केलेला आहे आणि तशाच पद्धतीनं उसाला सुद्धा न्याय देऊ. जुना न्याय दिला नाही तर मी मानेंद्राने संस्था काढली, इतक्या लोकांना पूर्ण रोजगार दिला. एक प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी श्रम काढून शेतकऱ्यांना न्याय दिला. आता त्याच पद्धतीने उसाला सुद्धा आपण न्याय देऊ. इथल्या तरुणांना रोजगार मिळत, तरुण बारामतीला पुण्याला नोकरीसाठी जातात. योग्य वेळी जेव्हा मुलगा रस्त्यावर चांगला लागतो, संसार पाण्याला लागतो, तो सरळ व्यवस्थित शेवट चांगला म्हणजे संसार पाणी चालतो. पण आता जर तरुण जर योग्य वेळी योग्य वयात जर दुसऱ्या रस्त्यावर भरकटला तर तो परत रस्त्यावर येत नाही, लक्षात ठेवा. मला कोणतं राजकारण करायचं नाही, मला कुठल्या नेत्यावर टीका करायची नाही. मी काय आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी उद्या पाच वर्ष संधी दिली तर मी काय करेन मी तुम्हाला सांगितलं. आता हे तुम्ही तुमच्या हातात आहे. आता जर चुकला तर उद्याच्या पिढीच्या भविष्याच्या दृष्टीने हे म्हणताना चिन्हही चांगलं मिळालं, किटली चिन्ह आहे, किटली कुठेही किटली किटली चिन्ह आहे, किटली चिन्ह बी लय भारी मिळाला. नशिबाने लागतं करायचं काय मला सांग. थोडी गरम असती पण गोड आहे. ग्रामपंचायतीला बी चालती, सोसायटीला बी चालती, आता विधानसभेला बी चालवा. आणि त्याला आपलं बघा क्रमांक बघा, हे आपलं मशीन आहे, दोन मशीन आहे. डावी मशीन बघायची नाही, डावं काय कामाचं बघा. अहो नशिबात मी म्हणलं माझ्या नशिबात चांगलं तर मी काय करू. अरे उजव्या मशीनला आपलं नाव आलं, उजव्या मशीनवर कितव्या नंबरला आणि क्रमांक कितवा, एकोणीस. ही लक्षात ठेवा बांधवांनो, एकदा संधी द्या. तुम्ही हर्षुभाऊंना बी दिली राव संधी, मामाला बी दिली, आता मला द्या ना राव. हा द्या एकदा द्या, द्या. बघा आपण चांगलंच करू नका. दिवशी दर्शनाला जागृत देवस्थान आहे. माझा जिल्हा परिषदेला सुद्धा तिथे या ठिकाणी बऱ्याच वेळा दर्शन घेतो.
बाया, आम्हाला एक अडचण आहे फक्त, या कारखान्यातल्या पोरांचं थोडं अडचणीमध्ये दबाव टाकतात. तसं तुम्ही आमच्या ती पाच पोरांना कामाला लावा बस.
आता माहिती पण त्यांना माहित नाही काय सांग माहित नाही, काय सांगता माहित सुद्धा नाही की आपल्याकडे का ज्याला त्याला काय म्हणतात त्याला अधिकार असतो, तो अधिकार कोणी हे करायचं नसतं, लक्षात ठेवा.
आता तुम्हाला.
त्यामुळं पाच काय आपण पन्नास लावू, फक्त मतदान करा.
पण ही कधी प्रयत्न करू एमआयडीसी उद्योग व्यवसाय भिगवणला. आणि कुठपर्यंत दुसऱ्याचा विश्वास विचारता, स्वतःवर अवलंबून राहू ना. पॉझिटिव्हिटी पाहिजे ना की आपण हे करू शकतो, आपल्याला हे करायचंय. बरोबर आहे का नाही पाटील? बरोबर आहे का नाही? तुम्हाला तुम्हाला म्हणतोय मी. हा, परंतु खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला पाच दिवस राहिले आहे. पाच दिवसामध्ये आता काय लोक भांडणं लावत्यात, म्हणजे ह्याला फोन केला होता, ह्यालाच नाव घेतलं, तुला कुठे विचारलं, तुला कुठं फोन आला, आता अवघड होईल, असं काहीतरी लोक भांडणं लावत्यात, फूट पाडत्यात, आमिष दाखवत्यात. कशाला बळी पडू नका. मला पाच दिवस द्या, मी तुम्हाला पाच वर्ष देतो. हा, आणि चिन्ह चिठ्ठी लक्षात ठेवा, कुठल्या आपल्याला बळी पडू नका, आपल्या त्याचा वाद करू नका. मी उमेदवार जनतेचा आहे, मी तुमचा उमेदवार आहे, मी कोणत्या पक्षाचा उमेदवार नाही. आता आपल्यावर कोण टीका टिप्पणी करतात, दुधाचं बोला, अमुक बोला. मी म्हणलं दुधाचं आम्ही बोलू, पण आज तुम्ही दूध टाका की, तुम्ही दूध टाका, रोजगार द्या, काय दूध आहे तेव्हा करताना कळतंय आम्हाला. तो काय म्हणला काय काय जवळ गेल्याशिवाय मानवांना कळत नाही, लक्षात ठेवा. म्हणून अनेक मी म्हणतो चार संस्था घ्याव्या काय, आणि आपल्या भागात चार संस्था आणि घ्याव्या, शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले काय अडचण नाही. जिथं योग्य वाटेल तिथं शेतकरी ना, बरं एखाद्याला खट्ट का करा तुम्ही, एवढंच द्या ना तर आपण करा, अहो, तुम्ही संस्था काढा ना मग. त्यामुळे आपले बांधव सगळे जागृत आहेत. पोलीसांना विनम्र विनंती करतो, येणाऱ्या इथली या ठिकाणी चिन्ह आहे, या ठिकाणी आमच्या आई माता भगिनी सुद्धा इथं उपस्थित आहेत. प्रतीक साळवे सरपंच आपले गावचे, माजी सरपंच भारत काळे, वामन आदरणीय वामन वीर, आदरणीय देवीदास सूर्यवंशी, माजी मार्ग.